रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024च्या 25% अग्रिमच्या पीक विम्याच्या वाटपाच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे महाराष्ट्र राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राज्याचे कृषी मंत्री माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलं होतं की आम्ही 31 मार्च 2025 पर्यंत खरीप हंगाम 2024चा 25% अग्रिमचा पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, हा पीक विमा कोणत्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नेमका जमा झाला, अद्याप किती शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वाटप बाकी आहे त्या संदर्भात व हे वाटप नेमकं कधी होणार त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आपण पुढच्या 4 ते 5 मिनिटाच्या माध्यमातून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत शेतकरी बांधवांनी नक्की पाहण्याचा प्रयत्न करावा आणि आपल्या जर यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया की खरीप हंगाम 2024चा 25% अग्रिमचा पीक विमा जिल्ह्यात राज्यातील किती जिल्ह्यामध्ये वाटप झालेलं आहे, उर्वरित वाटप कधी होणार आहे, हे सविस्तर असं अपडेट आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं होतं की आम्ही 31 मार्च 2025 पर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम 2024च्या 25% अग्रिमच्या पीक विम्याचे पैसे जमा करणार आहोत. पण 31 मार्चला झाले नाहीत, तर 10 एप्रिलपर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे पडण्यास सुरुवात झाली. तर शेतकरी बांधवांनो, पहिला जिल्हा आहे परभणी जिल्ह्यातील, परभणी जिल्ह्यात 296 कोटी 8 लाख 90 हजार शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 25% अग्रिमच्या पीक विम्याचे वाटप झालेलं आहे. ज्या शेतकरी बांधवांना अद्यापही पीक विमा मिळाला नसेल त्यासुद्धा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये विमा वाटप सुरू आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे नांदेड जिल्ह्यातील 6,58,000 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 254 कोटी रुपये. त्यानंतरचा जिल्हा हिंगोली जिल्ह्यातील 3 लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 154 कोटी रुपयाच्या 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप झालेलं आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे नाशिक जिल्ह्यातील 3,70,000 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 155 कोटी 74 लाख रुपयाचा 25% अग्रिम खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याचं वाटप झालेलं आहे. ज्या शेतकरी बांधवांना अद्यापही पीक विमा मिळाला नसेल त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सुद्धा पुढच्या म्हणजे उद्याच्या सोमवारपासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 25% अग्रिमच्या पीक विम्याचे खरीप हंगाम 2024च्या पैसे जमा होण्यास सुरुवात होतील. त्यानंतरचा जिल्हा आहे जळगाव जिल्ह्यातील 16,921 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 4 कोटी 88 लाख रुपये. तर त्यानंतरचा जिल्हा अहिल्यानगर जिल्ह्यातील 2,31,831 शेतकरी बांधवांसाठी 160 कोटी 28 लाख रुपये. तर त्यानंतरचा जिल्हा आहे सोलापूर जिल्ह्यातील 1,82,534 शेतकरी बांधवांसाठी 111 कोटी 41 लाख रुपये.
तर त्यानंतरचा जिल्हा आहे सातारा जिल्ह्यातील 40,406 शेतकरी बांधवांसाठी 6 कोटी 74 लाख रुपये. तर त्यानंतरचा जिल्हा आहे सांगली जिल्ह्यातील 98,372 शेतकरी बांधवांसाठी 22 कोटी 4 लाख रुपये. तर त्यानंतरचा जिल्हा आहे बीड जिल्ह्यातील 7,50,574 शेतकरी बांधवांसाठी 241 कोटी 21 लाख रुपये. तर त्यानंतरचा जिल्हा आहे बुलढाणा जिल्ह्यातील 36,358 शेतकरी बांधवांसाठी 18 कोटी 39 लाख रुपये. तर त्यानंतरचा जिल्हा आहे धाराशिव जिल्ह्यातील 4,98,720 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 218 कोटी 85 लाख रुपयाचं वाटप झालेलं आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे अकोला जिल्ह्यातील 1,77,253 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 97 कोटी 29 लाख रुपयाचं वाटप झालेलं आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे कोल्हापूर जिल्ह्यातील 2,18,000 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 118 कोटी रुपयाच्या 25% अग्रिमच्या खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याचं वाटप झालेलं आहे. आणि ज्या शेतकरी बांधवांना अद्यापही पीक विमा मिळाला नसेल तर त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये उद्याच्या म्हणजे हप्त्यापासून म्हणजे सोमवारपासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. तर त्यानंतरचा जिल्हा आहे जालना जिल्ह्यातील 3,70,625 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 160 कोटी 48 लाख रुपये. तर त्यानंतरचा जिल्हा आहे नागपूर जिल्ह्यातील 6,43,000 सॉरी 63,422 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 52 कोटी 21 लाख रुपये. तर त्यानंतरचा जिल्हा आहे लातूर जिल्ह्यातील 2,19,535 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 244 कोटी 87 लाख रुपये. तर त्यानंतरचा जिल्हा आहे अमरावती जिल्ह्यातील 1,02,651 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 8 लाख रुपयाच्या 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप झालेलं आहे. तर राज्यातील 40 लाखापेक्षा जास्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 2160 कोटी रुपयाच्या 34 जिल्ह्यातील सर्वच्या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 25% अग्रिम खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याचं वाटप झालेलं आहे. ज्या शेतकरी बांधवांना अद्यापही 25% अग्रिमच्या पीक विम्याचे पैसे मिळाले नसतील तर त्यासुद्धा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या 31 मे पूर्वी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सर्व पीक विम्याचे पैसे जमा होतील अशी माहिती राज्याच्या कृषी विभागाच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं खरीप हंगाम 2024च्या 25% अग्रिमच्या पीक विम्याच्या वाटपाच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट. ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित तसेच वसमत मार्केटमधील हळदीच्या बाजारभाव संबंधित एका महत्त्वपूर्ण असं अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा जाणून घेण्याचा प्रयत्न केला जाईल. त्यामुळं चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच अपडेट पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथे थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.